शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. सोयाबीनला क्विंटल मागे साडेचार हजार भाव आणि तीस किलोच्या बियाण्याला तीन हजार दोनशे रुपये भाव. शेतकरी झाला हवालदिल. हळदीच्या दरात उच्चांक सतरा हजार सातशे रुपयाचा भाव. किनगाव जट परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून राहिले वंचित. एक लाख आठ हजार आठशे चौदा शेतकऱ्यांच्या मागील दोन वर्षातील अनुदान वाटपास अडचणी. सरकार देते पण शेतकरी घेईनात. ई केवायसी नसल्याने एकाहत्तर कोटी पडून. घरच्या सोयाबीन बियाण्यावर शेतकऱ्यांचा दिसू लागला भर. कृषी विभाग म्हणते घरचे बियाणे वापरा पण आधी तपासून घ्या. विमा कंपनीला तीनशे एकवीस कोटी मिळाले. कंपनीने शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी वाटले. शासनाची मदत इंटिमेशन देऊन दहा महिने झाले तरी विमा कंपनी पैसे देईना. माजलगावच्या तुरीच्या पेऱ्यात पन्नास टक्क्याने वाढ होण्याची शक्यता. ऊसाचे क्षेत्र घटल्याने यंदा तूर, कापूस, सोयाबीन क्षेत्रात होणार मोठी वाढ. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त फळबागांची तहसीलदाराकडून पाहणी, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव खूपच कमी झाल्याचे आपल्याला चित्र दिसून येत आहे.